नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय माथेरानच्या निवडणुकीनिमित्ताने. माथेरानमध्ये नगरपालिकेचे निवडणुकीच्या दृष्टीने जे आहेत सर्वच राजकीय पक्ष मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. शिवराष्ट्र पॅनल सुद्धा जो आहे तो सुद्धा जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत. पुन्हा एकदा आपली सत्ता यावी आणि माथेरानच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहो असा दावा शिवराष्ट्र पॅनलकडून केला जातो. याच संदर्भामध्ये प्रसाद सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
नमस्कार.
सर, तुमचं स्वागत आहे विकासनामामध्ये. खरं तर बऱ्याच दिवसानंतर आपली चर्चा होते. कसं वातावरण आहे सध्या, काय परिस्थिती आहे, मतदारांचा प्रतिसाद कसा भेटतोय? खरं तर शिवराष्ट्र पॅनल, ठाकरे गट आणि अजित पवार गट हे पहिल्यांदा या निमित्ताने आलेले आहेत.
नक्कीच, सर्वात प्रथम धन्यवाद तुमचं विकास नामाचं की जे तुम्ही माथेरानला नेहमीच प्रकाश झोतात आणि आमचे प्रश्न नेहमीच सर्व लोकांपर्यंत पोहोचवत असतात. आता तुम्ही बघितलं असेल शिवराष्ट्र पॅनल हे मला वाटतं आम्ही दोन हजार बावीसला इथे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आमचं हे पॅनल आहे. पण याच्या आधी दोन हजार एक पासून इथे शिवसेना आणि राष्ट्रवादी अशाच प्रकारची आघाडी होती आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळाला मग शिवसेना वेगळी लढली, राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगळे लढले आणि दोन हजार बावीसला पतसंस्थेची निवडणूक होती, ती आम्ही ह्या पॅनलतर्फे एक हाती सत्ता तिथे मिळवली. पतसंस्था आणि माथेरान निवडणूक या दोन्ही वेगवेगळ्या असतात याची जाणीव आम्हालाही आहे. आणि जसं तुम्ही आता विचारलं की लोकांचा प्रतिसाद, तर लोकांचा प्रतिसाद आणि साथ हा तुम्हाला तीन डिसेंबरला दिसेल.
सर, खरं तर अजित पवार गट आणि ठाकरे गट असा विधानसभेला तुम्ही या दृष्टीने मोर्चेबांधणी केली होती की असं एकत्र यावं आणि कर्जतचं एक वेगळं समीकरण करावं. यावेळेला दोघं एकत्र येत आहेत, दोन बंधू एकत्र येतात ज्यांची गेल्या निवडणुकीमध्ये विरोधक होते. यावेळेला मात्र दोन भाऊ माथेरानच्या विकासासाठी असेल किंवा स्वतःच्या विकासासाठी असेल ते आलेले आहेत. त्याचा मतदार किती ऍक्सेप्ट करतील?
आम्ही दोन हजार सोळाला <clears throat> एकमेकांच्या विरुद्ध लढलो आणि लढताना ते तिकडे आज दुसऱ्या वॉर्डमध्ये, ते मी वेगळ्या वॉर्डमध्ये असं प्रकारे लढलो नाही. आम्ही थेट नगरसेवकासाठी ते माझ्या विरुद्ध होते सावंतसाहेब, आमच्या वहिनी आणि माझी मिसेस प्रेरणा ह्या थेटमधून समोरासमोर होत्या.
थेट
तर करायचं ते समोरासमोरून करायचं हे आमचे हे आहे आणि समोरून लढून आम्ही एक हात नाही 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 एक वार करण्यापेक्षा आम्ही समोरासमोर लढलो ना, समोरासमोर लढून आम्ही जिंकून आलो.
समोरून वार करायचे, पाठीमागून वार करायचे नाही. हा
जिंकून आल्यानंतरही एखादे विरोधक असतात, हे सावंताने सगळे विरोधात होते, पण त्यांनी आम्हाला कुठल्याही कामामध्ये अटकाव केला नाही. म्हणजे कुठल्याही विकास कामं असतील कुठली, तर आम्ही त्यावेळेस नवीनच सगळे नगरसेवक आलेलो, पण एक एक जो राजकारणातलं जे परिपक्वता असते ती सावंत साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी दाखवून दिली. आम्हालाही कधी काय काय कुठल्या अडचणी असतील आम्ही त्यांना विचारायचो, आमच्या नगराध्यक्षही काही गोष्टी विचारायचे तेही सांगायचे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल की गेले तीस वर्षातला सर्वात जास्त विकास जो की झाला असेल तो गेल्या पाच वर्ष वर्षाच्या कालावधीमध्ये. एकशे तेवीस कोटीचा निधी सावंत साहेबांनी दोन हजार तेरा साली आणला जेव्हा ते नगराध्यक्ष होते. त्याच्यानंतर त्यांना मान्यता घेता त्यांना अडचणी येत होत्या, पण दोन हजार सोळा साली जशी आमची सत्ता आली, आमच्या नगराध्यक्ष असतील तत्कालीन, त्यांनी आम्ही सर्व आणि तत्कालीन सीओ असतील, आम्ही ती मान्यता घेतली. तो निधी पूर्णपणे परत जात होता, जात म्हणजे झालं असं तर ही पूर्ण जो मुख्य रस्ता होता, पार्किंग होते, नंतर चार पॉईंटच्या मध्ये इको पॉईंट, मायरा आणि मला वाटतं हार्ट पॉईंट असे चार पॉईंट होते आणि ते झालेच नसते जर तो निधी गेला असता.
हम्म.
पण ज्या पद्धतीने आम्ही त्यांना कन्व्हिन्स करू शकलो, मॉनिटरिंग कमिटी असेल, प्रशासन असेल, की जर हा निधी आला तर माथेरानचा पर्यावरणाचा ऱ्हास होईल आणि पुन्हा इथे कधी निधी एवढा मोठा आलाच नसता.
होय.
त्याच्यातून हा मुख्य रस्ता तुम्ही झालेला बघताय, हा झाल्यानंतर बाकी त्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी मोठ्या प्रमाणावरती पंचवीस कोटीचा निधी दिला. पाच कोटी ऑलिम्पिया मैदान विकसित करून तिथे काहीतरी एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करून जेणेकरून खेळ खेळातून पर्यटन आणि पर्यटन माथेरानचा रोजगार अशा प्रकारची स्कीम होती, ती त्याचं चालू होतं, पण ती मध्यंतरी थांबून गेलं. पण रस्ते चांगले झाले, कुठल्याही शहराचा विकास होताना त्या शहराचे रस्ते हे चांगले असावे लागतात आणि ते रस्ते आपण आपण आणि बाकीचेही जो टोटल सात आठ अकरा रस्ते आम्ही घेतले, त्याच्यामुळे आज इथे ई रिक्षा सुद्धा धावू शकली आहे. <clears throat> म्हणजे ई रिक्षा जे अमानवीय प्रथा आहे ती सुद्धा बंद करण्यात आली आहे सुप्रीम कोर्टातून आणि इथपर्यंत आज पॉईंट पर्यंत त्या स्टेशनपर्यंत ती ई रिक्षा येते. तर नक्कीच जेव्हा एखादे रस्ते होतात, तुमचं दळणवळण वाढतं, नक्कीच माथेरानचा हळूहळू विकास होत राहतो.
जसं म्हटलं परिपक्वता असणं आवश्यक आहे, ती सावंतांमध्ये आहे का बाकीच्या लोकांमध्ये नाही का?
नाही नाही आम्हाला दुसऱ्यांवरती टीका करणं हे आवडतच नाही. सर्वात प्रथम म्हणजे काही लोक असे दोन तीन जण ते सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत रात्री झोपेत पण ते बडबडत असतात. जेव्हा राजकारण येतं तेव्हा राजकारण करा, हा लोकशाहीचा उत्सव आहे, हा एन्जॉय करा ना प्रत्येकाने.
हम्म.
तुम्ही सांगा, तुम्ही वर्षभर पाच वर्ष दहा वर्ष झाले तरी तुम्ही तेच तेच करत बसणार, ते करत बसणार तर त्याला काही अर्थ नाही. करायचे तर तुम्ही कामं करा आणि कामं करून तुम्ही सांगा सावंत असतील, आम्ही गेल्या वेळेस पाच वर्षाचे, ह्याच्या व्यतिरिक्त निधी कोणी आणला माथेरानला? त्यानंतर जवळपास साडे बे बेचाळीस कोटीचा आमच्या काळाकालावधीत निधी आला. हे काही एकट्याने शक्य नसतं, पण हे आपण सर्व समावेशक असलो, आपण ज्या पद्धतीने पुटअप करतो शासनाकडे किंवा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, सर्वात पहिला जी आर माथेरानचा निघाला पाच डिसेंबर दोन हजार दोन हजार एकोणीस हा पहिला जी आर माथेरानचा निघाला.
हम्म.
मग याच्या पुढे अजून काय ते ह्यांनी याच्या पुढे जे मुख्यमंत्री असतील त्यांनी माथेरानकडे लक्ष दिलं पाहिजे आणि चांगलं डेव्हलपमेंट कशी करता येईल ते आपण बघितलं पाहिजे.
तुम्ही आमदारांची भेट घेतली होती अशी चर्चा आहे, एक नवीन पॅनल उभं करावं असं मनामध्ये होतं का?
नाही नाही आमदार साहेबांनी आमची दोन हजार सात आठ पासूनची मैत्री आहे. मध्यंतरी काय कालावधी ह्या राजकीय सगळं ह्याच्यामध्ये आमच्या संबंधांमध्ये नक्कीच हे आलं होतं. पण शेवटी काय असतं, राग किती दिवस असावा असं आहे.
हम्म.
आणि त्या हिशोबातून आमची भेटी झाली, त्यांना नाकारण्याची गोष्ट नाही. त्यांनी त्यांच्या मनातलं काढून टाकलं, आम्ही आमच्या मनातलं काढून टाकलं. असं पॅनल असं नाही, पण एक दोन्ही शिवसेना एकत्र म्हणजे असं प्रवेश वगैरे नाही, पण कदाचित होऊ शकले असत्या का अशा ह्या राजकारणात तर ह्या चर्चा असं होतात, होत राहतात आणि केल्याही पाहिजेत <laughs> असं मला वाटतं. आणि नक्कीच आता आमच्याही माथेरानमध्ये बघा, पहिलं भाजपचा गट वेगळा गेला, नंतर शिंदे गट वेगळा गेला, दोन गट आमचे तीन भाग झाले.
हो. हो. हो.
पण तरी आज आम्ही ह्या शिवराष्ट्र पॅनलच्या माध्यमातून म्हणजे तटकरे साहेब असतील, सुधाभाऊ असतील, नितीन सावंत असतील, तसेच आमचे बंधू अजय सावंत असतील, आज आम्हाला इथे जवळ अकरा सीट्स आम्ही मशालच्या घेऊन म्हणजे हे त्यांनी कुठल्याच आमच्यामध्ये अडचण नव्हती की तुम्ही ह्या एवढ्या घ्या तेवढ्या घ्या. हा आमचा एक प्रकारचा आमच्या प्रकारचा एक मनोम समजूतदारपणापणे आणि कोणी खालचं कर्जत असेल अजून त्याच्यावरचे कुठले असेल कोणी पदाधिकारी आमच्यामध्ये पडलं नाही.
समझोतपणा
त्यांनी सांगितलं जे योग्य निर्णय तुम्ही तुमचा तुम्ही घ्या, आम्हाला फक्त कळवा आणि त्या पद्धतीने आम्ही करतोय.
घ्या. आमदारांची काय पहिल्यांदा भेटल्यानंतर तो तुमचा हल्ला, हे सगळे प्रकरण, हे सगळे कर्जतकरांना माहिती पहिली प्रति हा
नाही, ते झालं, आता तो इतिहास झाला सगळा. आणि ठीक आहे, त्यांच्यातली कटुता आमच्यातली कटुता संपलेली आहे. एक राजकीय मतभेद हे ते असतीलच, राहतीलच. कधी काय होईल काय सांगू शकत नाही. कधी दोन शिवसेना एकत्र येतील, कधी कोण कुठे असेल, आज इकडे कोण तिकडे समजत नाही. पण ठीक आहे, हे चालत राहतं. प्रत्येकाने आपापले संबंध जपून केलं पाहिजे.
म्हणजे दिलदारपणा तुम्ही दाखवला राजकारणामध्ये.
नाही नाही, दिलदारपणापेक्षा आम्ही कधीच कोणाशी शत्रुता किंवा कटुता ठेवली नाही. आणि माझ्याबरोबर रात्री जेवताना सकाळी निघून गेलेत तरी आम्ही काय कधी कोणाची मतभिन्नता ना कधी त्यांचा द्वेष आपण केला नाही. चालत राहतं, ज्याला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, होत राहतात या गोष्टी आयुष्यात.
सर, इथे माथेरानच्या प्रश्नांवर विरोधी पक्षांकडून टक्केवारीचे आरोप लावले जात आहेत तुमच्याकडे. सगळे काय रस्ते जे फ्लावर ब्रिक काय जे केले ते पुढे मोठ्या प्रमाणात रकमे वाढवले, इकडचा रस्ता नऊ कोटी, तिकडे चौदा कोटी, पंचवीस कोटी अशा प्रकारचे आरोप जे आहेत शिवसेना भाजप विशेषतः शिंदेच्या शिवसेनेकडून केले जात आहे, हे किती वास्तवातलं आहे?
हं हं. शिंदेच्या शिवसेनेमध्ये म्हणजे नक्की कोण करताय, म्हणजे नावासकट मला सांगितलं तर मला जरा बरं व्हावेल.
मनोज खेडकर असतील किंवा शिवाजी शिंदे असतील किंवा सुनील शिंदे असतील यांनी ज्या
अच्छा, अहो हे तुम्ही सांगा, ह्याच्या व्यतिरिक्त कोण करतं का? आणि तुम्ही सांगितले आरोप करत असतील, पंचवीस कोटी उद्धव साहेबांनी निधी आणून दिला, नंतर पाच कोटी ऑलिम्पियाचा निधी दिलेला आहे, नंतर मी आमच्या स्तरावरती साडेसात कोटीचा पॉईंट ब्युटिफिकेशनचा निधी आणलाय.
हो.
तुम्ही जाऊन आजही नगरपालिकेमध्ये बघा, सर्व टेंडर्स बिलोमध्ये झाले आहेत आणि कॉम्पिटिशनमध्ये झालेले आहेत. हे टक्केवारीची भाषा करतात. हे जे टक्केवारीचं जे काय असतं, त्यांना स्वतःला भेटलं नाही की मग टक्केवारी काय विद्रुपपणा, आता ऑलिम्पियाचा विद्रुपपणा ते सांगतात.
हम्म.
आता तोच दगड त्यांनी कुठल्या तरी बंगल्याचा त्यांचा व्यवसाय आहे असावा, त्यांनी करावा, तोच दगड त्या बंगल्यात लावला की त्या शेठ लोकांना सांगणार is very nice, very beautiful, laterite stone, असं स्टोन सांगून ते सर्व करणार. तो तिकडे चांगला, आणि तो ऑलिम्पियाच्या नगरपालिकेच्या कामाला लागला की विद्रूप. आता हा जो मुख्य रस्ता असेल, पार्किंगचा असेल, आता ह्या पार्किंगच्या आणि हे सर्व माथेरानचे जे आमच्या कार्यकाळामध्ये जे टेंडर्स झाले, तुम्हाला मी सांगतो अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के टेंडर्स हे ॲट पार किंवा बिलोमध्ये केलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि काही एक दोन टक्के जे अबोवमध्ये गेलेत ना, त्याचं तुम्हाला मी देऊ शकतो.
हम्म.
कोणाच्या services limited, Delta service limited, अजून कुठलं ते fire fire firing fire wing, नाही नाही सांगतो की कशा प्रकारे अबोवमध्ये गेलेले आहेत, हे तिथे जाऊन तुम्ही चेक करा.
मग टक्केवारी गेलेली आहे. हम्म.
हे सगळं आहे, पण आम्हाला त्या ह्याच्यात पडायचं नाही. आम्ही कधी कोणावरती आरोप करत नाही. हे चालत राहतं. हे जे जे काम करणारे स्वतः तर कधी एक रुपयाचा त्यांनी निधी आणला असेल आम्हाला माहिती नाही. आमच्या काळात आम्ही खूप काम केलं, पण आम्ही कधी म्हणत नाही माझ्या कार्यकाळात एवढं झालं, <laughs> तेवढं झालं. हे ठीक आहे, तर चालत राहतं. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करणार आणि तीन तारखेला दाखवून देणार.
अ, सर, अ, तुम्ही आता अ, उद्धव ठाकरे आणि अजित पवार गट आहे, मतदारांचं काय प्रतिक्रिया आहे, कशा?
नाही, तेही सांगतो तेही सांगतो त्याच्या आधी ऑन रेकॉर्ड तुम्हालाही सांगतो.
हम्म.
हे जे एम एम आर डी एचं जे टेंडर होतं पार्किंगचं आणि मुख्य रस्ता, हे जेव्हा फ्लोट झालं तेव्हा ते तुम्ही नाव घेतलं ते खेडकर साहेबांचं, त्यांच्या डेल्टा सर्व्हिसेसने ह्याच्यामध्ये भाग घेतला होता.
हम्म. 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 हम्म.
आणि हा भाग घेतल्यानंतर त्यांचं अर्धा टक्क्यासाठी ते पार्किंगचं का कुठलं त्यांचं टेंडर नाही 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 ह्याचं पार्किंग पार्किंग बनवणे, विकसित करणे, जे ह्याचं चालू आहे ना, जे पार्किंग बनवली जे ब्लॉक्स लावून, त्यांचं अर्धा टक्क्याने यांचं टेंडर गेलं.
सेवा कर का? पार्किंग. हां. हां.
मला वाटतं जानेवारी दोन हजार एकोणीस असेल.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ते भेटल्या, त्यांना भेटलं नाही, दुसरं कोण मला ए पी आय काहीतरी इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर काहीतरी त्या लोकांना भेटलं. मग यांनी काय केलं, त्यांचे जे त्यांचे जे मित्र आहेत नितीन कांदळकर त्यांचं लेटरहेड घेतलं, त्यांनीच लेटर ड्राफ्ट केलं आणि त्याच्यावरती जेव्हा एम एम आर डी एचे हे होते तत्कालीन मला वाटतं हे देवेंद्र साहेब, फडणवीस साहेब, त्यांना पत्र लिहिलं की अशा प्रकारे हा जो ठेकेदार हा ब्लॅक लिस्टेड आहे, तर ह्याला हे टेंडर देऊ नये.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे जवळजवळ सहा ते कांदळकरांच्या लेटरहेडवरती, हा म्हणजे कांदळकरांनी दिलं लेटरहेड, कांदळकरांनी ह्यांना दिलं आणि ह्यांनी ते ड्राफ्ट करून तिकडे पाठवलं.
कोणी पत्र लिहिलं? कांदोळकर का? कुणाचं? यांचं?
<laughs> असं
कुठल्या कंपनीला? खेड कुणाचे नाव?
एम एम आर डी ला पाठवलं की नाही नाही की बाबा एपीआय ही जी कंपनी ज्यांना हे टेंडर अलॉट झालंय त्यांचं कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामध्ये अर्धा टक्क्यांनी डेल्टा इन्फ्रास्ट्रक्चरचं त्यांचं डेल्टा सर्व्हिसेसचं अर्धा टक्क्यांनी त्यांना भेटलं नाही टेंडर,
खेडकरांच्या. दुसरी, हा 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 म्हणून त्यांनी ब्लॅकलिस्टवर का टाकावं असं.
ते थर्ड पर्सनला घेऊन, म्हणजे भाजपचे तेव्हा ते नितीन कांदळकर काय होते मला वाटतं रायगड जिल्ह्याचे, तर ठीक आहे तेही करून दे.
हम्म.
पण काय झालं त्याच्यामुळे सहा ते
टेंडर मिळवण्यासाठी ब्लॅकलिस्टवर टाकावं असं त्यांचा प्रयत्न होता.
हा म्हणजे ब्लॅक लिस्ट करून परत रिटेंडर व्हावं, मग आपल्याला भेटावं असेल त्यांचं काय, ते त्यांचा तो बिझनेस आहे त्यांनी करावा, तो त्यांना लक लाभो. पण ह्याच्यामुळे माथेरानचे सहा ते आठ महिने ते जरा वर्क ऑर्डर द्यायला लेट झाला की त्याचं मग एम एम आर डी मध्ये चौकशी झाली, हे झाली आणि ते त्यांनी चौकशी केल्यानंतर सगळं तो ओके होता. आणि मग सप्टेंबर दोन हजार एकोणीसला तिथे काम चालू झालं.
हम्म.
हे फेब्रुवारी मार्च मध्ये जे काम चालू झालं असतं ते दोन हजार सप्टेंबर एपीआय म्हणून आहे ना, आता ते चालू पण आहे त्यांचं, आता मेन रोड्स आहे, त्यांना त्यांनाच भेटलं ना, तेव्हाच त्यांच्या वर्क ऑर्डर झाल्या.
मग कुणाला भेटलं? कुणाला भेटलं? हा, मग त्यांनाच परत मिळालं.
आणि पण ते माथेरानचं नुकसान झालं ना.
म्हणजे यांनी ब्रेक लावून काय फायदा झाला नाही.
तुम्ही सांगा आठ नऊ महिने वर्क ऑर्डर लेट झाल्या, आता लेट झालं तेच झालं असतं तर लवकर काम झालं असतं, दुसरा निधी आपण आणू शकलो असतो. हे सगळं ठीक आहे, तर आता सांगायला खूप आहे, पण जे काय आपण महत्वाचं आणि पॉझिटिव्ह आपण बोलूया, हे निगेटिव्ह गोष्टी होतच राहतात आणि त्या लोकांना माहिती आहे.
सध्या मग शिवराष्ट्र पॅनलचं काय ठरलेलं आहे? अजित पवार गटाला नगराध्यक्ष, बाकी जागेचा फॉर्म्युला काय आहे?
जागा तुम्ही अकरा जागा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आम्ही लढतोय, नऊ जागा त्यांच्या आहेत, नंतर उपनगराध्यक्ष आमच्याकडे राहील असं आहे.
हा. हम्म.
आणि असं ठरल्यापेक्षा आम्हाला तिथे एकत्रपणे येऊन लढायचं आहे, कारण मोठी लढाई आहे आणि ती लढू आम्ही. आता जवळजवळ आमचे ऐंशी टक्के प्रवेश करून घेण्यात आले, पण तरी पण आज संघर्ष करावा लागतोय समोरच्यांना, त्यातच आम्हाला
हम्म. ठाकरे फॅमिलीपैकी कोण प्रचाराला वगैरे काय?
नाही नाही ठाकरे साहेब नाही, पण मी परवा भेटलोय, परत मला भेटायला बोलवलंय. आशीर्वाद तर मातोश्रीचा पाहिजेच. <laughs> नेहमीच माथेरानसाठी पॉझिटिव्ह राहिलेत आदित्य साहेब असतील किंवा उद्धव साहेब, ते राहिलेले आहेत. येणाऱ्या काळातही माथेरानसाठी भरीव काहीतरी करू, बघूया.
काय विजन काय आहे आता? हे तुम्ही ठीक आहे, तुमच्या मिसेस नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत, काय राहिलंय परत आपल्याला हे करायचं राहील?
माथेरानचे तेच प्रश्न आहेत बघा, तेच प्रश्न सर्वात महत्वाचं पार्किंग आहे.
हम्म.
आता ते दोन हजार सात आठ पासूनच तेव्हापासून पार्किंगचं चाललंय.
हम्म.
आता आमच्या काळातही ते एक लास्ट मुवमेंटपर्यंत आणून टाकले. आताही काही प्रयत्न करतायत, म्हणजे आमदारांकडून प्रयत्न चालू असतील, बाकी भाजपकडूनही चालू असतील. शेवटी सत्ताधारी असतात त्यांना प्रयत्न करावेच लागतात आणि ते करतायत, त्याला काही अडचण नाही.
हो हो.
आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये तो लवकरच प्लॉट आपल्याला होईल. म्हणजे पार्किंग असेल, एखादा नवीन रस्ता, हे नेहमीचेच मुद्दे आहेत, तेच तेच मुद्दे सर्वांनी तेच घेतलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि बघूया, होप फॉर the best. आणि याच्यासाठी मुख्यमंत्री असा असायला हवा, म्हणजे पाहिजे, किंवा त्यांचं लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे माथेरानकरांनी. आमची माथेरान म्हणून ओळख आहे, कोणीही गेलं तरी नाही कमी पडतात असं ते त्यांचे प्रयत्न करतायत, पण त्यांचा प्रोटोकॉल त्यांना मारक ठरतोय.
भाजपाला कमी पडताय?
आम्हाला प्रोटोकॉल नाही, आम्ही डायरेक्ट उद्धव साहेबांना, पण आम्ही फक्त आम्ही माथेरानपुरते मर्यादित आहेत.
हो.
म्हणजे आम्हाला काय कुठे हे नको, पण आम्ही माथेरानच्या चांगल्यासाठी, बेटरमेंटसाठी आमचे आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्यासाठी प्रत्येक वेळेस तुम्ही प्रोटोकॉल पाळत राहिला तर तुम्ही काम नाही करू शकणार.
सर, ऑलिम्पियावर काय तुमचं विस्कटलं, त्याच्यावर आरोप होत आहेत, काय म्हणजे?
हा, ते होतच राहणार. त्यांना आता आरोप करण्यासाठी आता हे नऊ आठ सात आठ वर्षापासून आरोप करतायत, त्यांना आता करण्यासाठी आता तुम्ही सांगा एक गोष्ट, तिथे आता मला वाटतं आताच तिथे आता रेलिंगचं कुठे काम करतायत, मला वाटतं त्या ऑलिम्पिया मैदानाच्या ह्याच्यातूनच रेलिंगचं काम चालू आहे.
हम्म.
तर हेच महाशय सांगतात की ते प्राण्यांना यायला जायला त्रास होणार.
हम्म.
पण हेच महाशय तिकडे छत्तीस एकरचा मोठा प्लॉट आहे एल्फिन्स्टन बंगलो, त्यांचं तिथं कॉन्ट्रॅक्ट आहे, तिथं पूर्णपणे बंदिस्त करून टाकलेलं आहे, त्याच्याबद्दल बरोबर उच्चारत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तफावत कशी आहे बघा, म्हणजे एकीकडे जेव्हा नगरपालिकेचं काम असतं, एखाद्या ठेकेदाराला हैराण करायचं असतं किंवा एखाद्याला अजून त्याच्याकडून काय मिळवायचं असतं, तेव्हा हे सगळं ठीक आहे. मग त्याच्याबद्दल कोण बोलणार? एक छत्तीस एकरचा बंगला सर्वात मोठा एल्फिस्टन लॉज म्हणून, त्याला पूर्णपणे कंपाऊंड घातलेलं आहे आणि हेच ठेकेदार आहेत त्याचे.
हम्म.
मग तिथे प्राण्यांना ये जा नाही होत.
जसं ठेकेदार मुद्दा केला, बाहेरचे लोक येऊन इथे ठेकेदारी करतायत, माथेरानकडे लक्ष आहे, सगळे ठेके टक्केवारी कमवण्यासाठी बाहेरचे लोक सुद्धा यायला लागले, आपली बोली लावा लागले, पाणी चोरलं गेलं, तुमच्यावर सुद्धा आरोप झाला पाणी तुम्ही चोरलं गेलं.
अच्छा, मी चोरलं ना, मी तुम्हाला आता दाखवतो, पण तुम्हाला मी कागद देईन.
हम्म.
याच्यासाठी आमदार महोदयांनीच शिफारस केलेली आहे की बुरानी पार्कला याच्यातून पाणी देण्यात यावं.
हम्म. हम्म. पण ते आरोप तुमच्यावर लावतायत.
हे म्हणजे मध्ये तुम्हाला आता लिस्ट देतो, पत्र ते तुम्ही घ्या आणि दाखवा.
हम्म.
हे आम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, नको त्या गोष्टीमध्ये टाइम वेस्ट करायचा. आता तुम्ही सांगा, अजय सावंत आणि चंद्रकांत चौधरीची लढाई आहे ना, मग मी कुठे येतोय मध्ये?
हा.
यांना यांना माझी स्वप्न कुठे पडतंय, समजलं का नाही?
हा.
कोणाची लढाई चालू आहे?
अजय सावंत विरुद्ध चंद्रकांत चौधरी.
अजय सावंत आणि चंद्रकांत चौधरी. माझं काय विषय? आणि मी गेले तीन, अरे आता झालं त्याला चार सहा वर्ष.
पण तुमच्या मिसेस नगराध्यक्ष होते ना, पण ते म्हणजे पाणी दिलं त्याच्यामध्ये अर्थकारण झालं.
तुम्ही मला हा मग ठीक आहे ना, मग ते अर्थकारण हे आमदार साहेबांना त्यांनी विचारावं. आज येणार आहेत ना आमदार साहेब, तर त्यांना विचारावं हे पत्र खरोखर तुम्ही दिलेलं आहे का, तेवढं विचारावं. हे सगळं करायला ठीक आहे, चालत राहतात आरोप प्रत्यारोप हे चालत राहतात आणि आम्ही त्यांना लक्ष देत पण नाही. त्यांना ते झोपेत पण आमचं नाव बडबडत असतात, त्यांच्या घरातलेच सांगतात, त्यामुळे ते ठीक आहे. बोला दुसरं.
हे होते प्रसाद सावंत, त्यांनी सुद्धा सांगितले, दिलखुलास गप्पा मारलेल्या आहेत. माथेरानच्या विकासामध्ये आम्ही शिवराष्ट्र पॅनल जो आहे प्रयत्न करताना दिसून येते. मात्र जे आरोप केले जातात त्या आरोपामध्ये किती तथ्य आहे आणि आरोप करणारे नेमकी कशा पद्धतीने आरोप करतायत, नेमकी त्यांना टेंडर हवं का, आणि जे पाण्याचा प्रश्न आहे त्यांनी त्यांच्या नेत्याला नेतृत्वाला विचारावा, मग आमच्यावर आरोप करावा, अशी भूमिका. प्रसादभाई, तुम्हाला शुभेच्छा तुमच्या शिवराष्ट्र पॅनलला.
नक्की, धन्यवाद. Thank you, thank you very much, thank you.